रोज वाट देख रहे
S D M साहेब उपोषणकर्त्याची विचारपूस करत आहे.
कमीत कमी एम I चाळीस आमदार आपले स- मताने निवडून आहोत, तरी लोक लक्ष देत.
मोठो प्रश्न सध्या आपल्या समाज विषय तारा बी घुसखोरी पांढरा
का लढ रे हम घरे पिसा भर खर्च करताना लढ रे हम रोज आंदोलन करते.
S D M Rathod साहेब उपोषणकर्ते अक्षय चव्हाण यांची विचारपूस करत आहेत. S D M Rathod साहेब, Venkat Rathod S D M Sambhajinagar, सकल बंजारा समाज आरक्षण समितीचे अक्षय चव्हाण हे बेमुदत आमरण उपोषणाला बसलेले आहे. आजचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती समोर आहे, दिसत आहे. एस डी एम राठोड साहेबांनी त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांच्या मागण्या काय आहेत ते बघण्यासाठी इथे आलेले आहेत.
काम तर की आपण मुद्दा काही करणार.
शासनावर लक्ष केंद्र करेवर आपण काम
वो काम करून घेतो पाच दाडी ती करू.
समाज प्रतिक्रिया लक्ष वेधेवर काम आपण.
प्रशासनात गेलं तर आमदार खासदार मंत्री करून विचार नव्हतं विभागीय आयुक्त.
आमदार खासदारापेक्षा हे महत्वाचं आहे.
सगळ्यात मोठी गोष्ट आहे. प्रशासन आमदार खासदार फिरतच बाजून.
येणूर माध्यमे माहिती आपण.
काय मागणी आपण शासनावर सरकार काय काय
S D M साहेबांनी यांची नोंद घेतलेली आहे.
काळजीला जास्त हत्तीपणा मत
बोला.
मंडप
कोणी करू कोणी पहिले.
सात काही करू दे.
तर काय बोलणार, काय सांगणार? आज तुम्ही उपस्थितावर दि- दिल्ली गेटला भेट दिली, काय प्रमुख मागण्या आहे त्यांच्या आणि आपल्याकडून काय काय आश्वासन देण्यात आलं?
नाही, चर्चा करायला आलो आहे, कारण चार पाच दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. तर अ, त्यांचं उपोषण मागे घ्यावा असा आमचा प्रयत्न आहे. आणि ज्या मागण्या आहेत त्यांच्या, ज्या आरक्षणाचा जो विषय आहे तो आम्ही शासनापर्यंत पोहोचूया.
कारण अ, जे उपोषण करताय वरती छत नाही, त्याच्या पावसा पाण्यात पाच दिवसापासून उपोषणाला बसलाय. आपल्या प्रशासनाकडून काय अ, दक्षता घेण्यात आलेली आहे?
नाही, आपण त्यांच्या मागण्याच्या संदर्भात जो विषय आहे तो आपण शासनापर्यंत त्यांचं निवेदन पाठवूया. आणि बाकी त्यांच्या तब्येतीच्या बाबतीमध्ये अ, कमिशनर ऑफिसमधून अ, संबंधित विभागाला सूचना दिली आहे.
धन्यवाद.
चल.
सर, आता एस डी एम साहेब येऊन गेले, तर त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याला?
आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. ज्या बंजारा समाजाचा जो युवक अक्षय चव्हाण हा पाच दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. पावसामध्ये उन्हामध्ये तुम्ही बघत आहात, वरून छत नाही आहे, खाली सुद्धा चटईवर झोपलेला आहे. हा परवा दिवशी रात्रभर पाऊस असताना हा युवक इथं बसून होता. जसं एखादा प्राणी कसं पावसामध्ये बसलेला असतो त्या प्रकारे तो बसलेला होता. प्रशासनाने कोणी आतापर्यंत दखल घेतली नाही. आज एस डी एम साहेबांनी पहिल्यांदा इथं आलेले आहे आणि इथे आले, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की बंजारा समाजाची तुमची जे काही मागणी असेल आम्ही शासना दरबारी पाठवू.
बरं, तुमचं उपोषण किती दिवस चालत राहणार मग असं?
जोपर्यंत बंजारा समाजाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत बंजारा समाजाचा कोणी शासन प्रशासन दखल घेत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आणि येत्या दोन दिवसात आम्ही या ठिकाणी आंदोलन आमचे जे उपोषण चालू राहील. पण दोन दिवसात जर कोणी दखल घेतली नाही तर आम्ही विभागीय कार्यालयाच्या कमिशनर ऑफिस त्यांचं गाडी अडवणार. आता दोन दिवस आम्ही असं ठरवले.
आपलं नाव सर?
जयकुमार राठोड, राष्ट्रीय बंजारा सेना राष्ट्रीय अध्यक्ष.